चला यूट्यूबवरती छान छान अशा गप्पा करूया. लवकर लाईव्हला जॉईन करा. चला यूट्यूबवरती छान छान अशा गप्पा करूया. लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा. चला लाईव्हला लवकर लवकर जॉईन करा. यूट्यूबवरती खूप काही गप्पा करूया. लाईव्हला जॉईन करा. कमेंट करा लाईव्हला जॉईन असलेले. लाईव्हला जॉईन असलेले कमेंट करा. संतोष काका येळकोट येळकोट, जय मल्हार, जय शिवराय, जय शिवराय संतोष काका, जय मल्हार. संतोष काका कुठे दुकानात आहात का घरी? चला लवकर लवकर लाईव्हला जॉईन असलेले कमेंट करा. हम्म, दुकानात आहे. ओके संतोष काका. अभिलाषा नेत्राव, हॅलो, हाय अभिलाषा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. काय करतेस? झाला का स्वयंपाक वगैरे? संतोष काका बोलतात, एक मला एक गोष्ट सांगायची आहे, किती दिवसापासून मी वाट पाहते तुम्ही लाईव्ह घेण्याची, लाईव्ह येण्याची. संतोष काका, मला वेळ जेव्हा भेटतो तेव्हा मी लाईव्ह घेते. महेश कोंदे, लाईव्ह मध्ये स्वागत आहे महेश दादा. लाईव्हला लाईक कर महेश. महेश दादा लाईव्हला लाईक करा.
अभिलाषा, स्वयंपाक झाला का तुझा? महेश दादा, लाईव्हला लाईक करा. नाही अजून. हो. शर्विल काय करतोय? अंजली हत्तुरे, हाय सविता ताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुझं. सविता ताई, लाईव्हला लाईक कर. अंजली ताई बोलतात, आज गेली नाही फंक्शनला? हो, जाऊन आले आत्ताच, एक पाच मिनिटं झाले आले मी. टी व्ही बघते. ओके. सविताताई, जाऊन आले मी फंक्शनला. स्वयंपाक झाला का सविताताई? संतोष काका, विचारा ना काय विचारायचंय. तुमची कमेंट वाचली पण मी तुम्हाला रिप्लाय द्यायचं राहून गेलं. मला एक गोष्ट सांगायची आहे, सांगू की नको ते विचार विचारत आहे. हो, सांगा ना संतोष काका. अंजली ताई म्हणतात, कसं झालं? हो, छान झालं सविता ताई. एक दहा मिनिटं झाले मी आले बरं का फंक्शनला जाऊन. संतोष काका बोलतात, दीदी तुम्ही आता कामाला जाता काय? हो हो संतोष काका, म्हणून वेळ जेव्हा भेटतो ना तेव्हा लाईव्ह घेते. सविता ताई, स्वयंपाक झाला का तुझा? युवराज पाटील, हाय हाय, स्वागत लाईव्ह मध्ये स्वागत आहे युवराज. युवराज, लाईव्हला लाईक कर. हम्म. सविता ताई बोलतात, सगळ्यांची भेट झाली का? हो, झाली ना. सागर साळुंके, हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सागर दादा. सागर दादा, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला जाऊन सपोर्ट करा. संतोष काका, त्या दिवशी तुम्ही किचनमध्ये व्हिडिओ बनवला होता रेसिपीचा, त्यामध्ये जे वांग तुम्ही गॅसवर भाजला होता त्याबद्दल सांगत आहे मी. <laughs> हो हो, सांगा संतोष काका, काही हरकत नाही. सागर साळुंके बोलतात, सविता ताई, सविताताई म्हणजे ते अंजली ताई आहेत ना, त्यांना मी सविताताई बोलले का मला बोलला तुम्ही? काहीतरी कन्फ्यूज झाले. सागर दादा, कमेंट तुमची मला समजली नाही आहे. अंजली ताई बोलतात, नाही अजून करायचंय. ओके ओके सविता ताई. ताई कमेंट केली. नाही सागर दादा, माझ्या चॅनलला जाऊन प्लीज तिथं चॅनल जाऊन सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलवरती जाऊन.
सागर दादा बोलतात मी माझं पण चॅनल आहे. हो का सागर दादा? हां, तुम्ही कमेंट करा, मग मी कमेंटमध्ये जाऊन ना मग तुमच्या चॅनलला पण सपोर्ट करेन. सागर दादा आपण कुठून बोलताय? संतोष काका बोलतात गॅसवर डायरेक्ट कोणतीही गोष्ट जी आपल्याला खायची आहे ती भाजू नका. हो हो माहिती आहे संतोष काका, पण ते स्टँड होतं ना वांग भाजायचं ते खराब झालं म्हणून मी गॅसवरती डायरेक्ट भाजलेली आहे, कारण ते गॅस हे केमिकल आहे, ते केमिकल आपल्या पोटात जातं. हो हो माहिती आहे संतोष काका मला पण, पण त्या दिवशी तर फारच गडबड होती म्हणून मी डायरेक्ट ना वांग गॅसवरतीच ठेवलं होतं. खरंच thank you बरं का संतोष काका सांगितल्याबद्दल पण. मोनिका ताई हाय. हॅलो मोनिका ताई, live स्वागत आहे तुमचं. सविता ताई म्हणतात छान दिसती. <laughs> Thank you ताई. मोनिका ताई स्वयंपाक झाला का तुमचा? हम्म, हम्म, संतोष काका बोलतात स्टँडवर जरी भाजलं तरी सुद्धा ती गॅस डायरेक्ट लागते. हो लागते, पण त्या बाज वस्तूला त्यामुळे डायरेक्ट गॅसवर भांडण भांडण चुकीचं आहे. चुकलंय वाटतं जरा स्पेलिंग राहावं. स्टँड म्हणजे तुम्ही जाळी म्हणता ना, ते जाळीत ठेवून सुद्धा काही असं होणार नाही, ती तेच त्रास देणं. हो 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 संतोष काका बरोबर आहे तुमचं. बाहेर जेव्हा आम्ही चूल पेटवतो ना तेव्हाच मग चुलीमध्ये डायरेक्ट वांग भाजतो, आणि कधी जास्त असं चूल पेटवत नाही ना म्हणून गॅसवरतीच ठेवावं लागतं वांग. मोनिका ताई बोलतात संतोष दादा नमस्कार. मोनिका दीदी नमस्कार. चला लवकर लवकर कमेंट करा. सविता ताई, मोनिका ताई, संतोष काका, महेश दादा, कोण कोण लाईव्हला जॉईन आहे पटपट कमेंट करा. सागर साळुंखे केली कमेंट, thank you दादा. ताई मी पुढचं बोला ना सागर दादा. शिवकन्या ताई, ही सॉरी मोनिका ताई, बाय ताई, बाय मोनिका ताई. कुठं जायचं आहे? स्वयंपाक करायचं आहे वाटतं. सपोर्ट करा. हो हो सागर दादा सपोर्ट करते. सागर दादा माझ्या चॅनलला पण प्लीज सपोर्ट करा बरं का. इंडियन आर्मी जय हिंद, मा भारत माता की जय, वंदे मातरम ताई. जय हिंद मा दादा.
सागर दादा बोलतात केलं की, thank you सागर दादा. आर्मी दादा माझ्या चॅनल जाऊन प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल जाऊन सपोर्ट करा. लाईक केलं. सागर दादा काय बोलतात, लाईक केलं व्हिडिओवर. नाही नाही सागर दादा, लाईक केलात व्हिडिओवरती, पण माझं चॅनल आहे ना तिथे जाऊन सबस्क्राईब करा. संतोष दादा काका बोलतात मग ज्या दिवशी चूल नाही पेटवणार <laughs> त्या दिवशी तुम्ही नाही खाल्लं तरी चालेल, परंतु कृपा करून गॅसवर भाजू खाऊ भाजून खाऊ नका. हो हो संतोष काका, thank you बरं का सांगितल्याबद्दल. इंडियन आर्मी दादा सबस्क्राईब केलं ताई, thank you दादा. वेळात वेळ काढून माझ्या चॅनलला सपोर्ट देत आहे आर्मी दादा, खरंच thank you बरं का मनापासून. आपण कुठून आहात? इंडियन आर्मी दादा मी सोलापूरहून बोलते, तुम्ही कुठून बोलताय? आर्मी दादा आपण कुठून बोलताय? मी सोलापूरहून बोलते. चला लवकर लवकर कमेंट करा. सागर दादा, संतोष काका, आर्मी दादा, अंजली ताई गेल्या काय की? आर्मी दादा तुम्ही कुठून बोलताय? चला लवकर लवकर कमेंट करा. सगळे कुठे गेले कमेंट करणारे? संतोष काका बोलतात आज कोणत्या फंक्शनला गेला होता दीदी? ताईच्या मुलीचं फंक्शन होतं दादा, तिकडे गेलते. आर्मी दादा बोलतात मी कोल्हापूरचा आहे ताई. हो का? माझी पोस्टिंग जम्मू काश्मीरमध्ये आहे. हो हो. आर्मी दादा बोलतात आता नाईट ड्युटी आहे ताई. नाईट ड्युटीवर आहात का दादा? ओके. खरंच तुम्ही तिथून पण मला live ला सपोर्ट करताय, खरंच खूप खूप thank you बरं का आर्मी दादा. मला अभिमान वाटतो आपल्या देशाच्या सेवेसाठी पण लढत असतात आणि तसंच मग इकडच्या लोकांना पण त्यांनी सपोर्ट करतायत आणि तिथून पण बोलताय, खरंच खूप खूप मनापासून thank you army दादा.
चला लवकर लवकर कमेंट करा. कुठे गेले सगळे? बोला काहीतरी कमेंट करून, नाहीतर मी live ऑफ करायला बरं. संतोष काका बोलतात बरं, सगळ्यांनी लाईव्हला आलेल्यांना विनंती, लाईक करा पटापट. <laughs> सगळे गेले वाटतं संतोष काका. चला live मी ऑफ करते, मला अजून बरीच काम आहे, झाडू वगैरे मारायचं आहे. आर्मी दादा बोलतात ओके ताई बाय, कॉन्स कॉन कॅन्टीन कॅन्टीनला जाऊन ड्युटीवर वर जाईल. ओके ओके, thank you दादा, एवढा वेळ दिल्याबद्दल आर्मी दादा, खरंच मनापासून खूप खूप thank you. ड्युटीवर जायचं आहे. ओके ओके दादा, काही हरकत नाही, एवढा वेळ दिला खरंच माझ्यासाठी खूप मोठा आहे. आणि माझ्या लाईव्हला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला पण जाऊन सपोर्ट करा आर्मी दादा. संतोष काका बोलतात मी सर्व स्टॉप घेऊन आलोय एकदा दीदी. काय? मी सर्व स्टॉप घेऊन आलोय एकदाच दीदी, बरं का? म्हणजे काय मला नेमकं कमेंट कळलं नाही संतोष काका. आर्मी दादा बोलतात थंडी आहे काय ताई तिकडे? हो आहे आर्मी दादा, एक दोन तीन दिवस झाला तेवढी थंडी आहे, पण तुमच्या तिकडे जम्मू काश्मीरला भरपूर थंडी असते, तेवढी काही इकडे थंडी नाही आहे. आर्मी दादा बोलतात इकडे वॉटरवर बर्फ पडतो, बॉर्डरवर बर्फ पडतो. हो ना, जम्मू काश्मीरला भरपूर असा बर्फ असतो, पण आपल्या इकडे सोलापूर जिल्ह्याकडे तेवढी काही थंडी नाही आहे, नॉर्मलच थंडी आहे. पण तुम्हाला किती म्हणजे बर्फामध्ये राहावं लागतं आणि किती थंडी येत असेल देव जाणे. संतोष काका बोलतात काय दीदी तुम्हाला माहिती नाही का माझी लाईक किती असतात ते? हो असतात ना संतोष काका, पण आज आलीच नाही तुमची लाईक जास्तीचे. एक चार पाच जण कमी म्हणजे लाईव्हला होते तेच मला लाईक केलं असं वाटलं.
संतोष काका कुठे गायब झालात का गेलात दुकानातून बाहेर? चला संतोष काका, मी live ऑफ करते, बोला काहीतरी. मी गावी पण गेलते, फंक्शनला जाऊन आले. आता थोडं माझं झाडू वगैरे मारायचं बाकी आहे काम. चला live मी ऑफ करणार आहे. हे मी संतोष काका बोलतात आहे मी. तुम्ही एकटेच आहात संतोष काका वाटतं. चला live मी ऑफ करते. खूप वेळ झाला मी live घेते बरं का. संतोष काका नेक्स्ट टाइम भेटूया live वरती. बाय. काय दीदी एवढं बोला ना संतोष काका. मी जास्तीची live घेत नाही, तेवढंच एक पंधरा किंवा वीस मिनिटाचं live घेते. कधीतरी सगळ्यात जास्त असेल ना एक अर्धा तास live घेते. आणि खरंच एवढा वेळ तुम्ही लाईव्हला मला सपोर्ट केलात, खरंच खूप खूप thank you Santosh काका. बाय संतोष काका, नेक्स्ट टाइम भेटूया लाईव्हवरती.